गाड्या सुटल्या
गाड्या सुटल्या, त्रेचाळीस सुटला.
आणि लढत चालू झाली. भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक त्रेचाळीस पळतोय. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा आणि पुढे आल्या पंचांचा खरोखर कस पणा लागतो.
बघा लढत आहे, सुंदर अशी गाडी पळते. पलीकडे बबे, अलीकडे सोने, इकडे लक्ष. अतिशय सुंदर.
हा हो बघा,
बघा गाड्या सुटल्या
गाड्या सुटल्या. बेचाळीस सुटला या मैदानातला. एक गाडी बाहेर गेली, सहा गाड्या पळतात. सात गाड्यामध्ये लढत चालू झाली बेचाळीस मध्ये.
तासाव गाडी आहे, चला चला.
बघा कशी लढत आहे, कोण कुणाला कमी नाही. हे बैलगाडी क्षेत्र येतं, कधी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. अलीकडे सुलतान आहे, सुंदर गाडी पळते अलीकडे. इकडं कॅप्टन.
मध्ये परत एकदा महासंग्राम आहे.
गाड्या सुटले द्या.
डोळ्याचं पारणं पेटणारी लढत आहे. लढत नाही.
सगळ्यांचंच पारणं फिटतंय. लढत चालू आहे चव्वेचाळ मध्ये.
बघा लढत, तीन गाड्यात लढत चालू आहे. मधी बुडा शंकर.
अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर.
बापू बापू पंचेचाळीस.
पंचेचाळीस सोडा.
सुटले.
पंचेचाळीस सुटला या मैदानातला भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध हे मैदान. या मैदानातला गट क्रमांक पंचेचाळीस पळतोय, लढत चालू आहे.
दादा चव्वेचाळीसचा निकाल राहिलाय.
बघा कशी लढत आहे.
सुंदर गाड्या पळतात.
दोन मिनिटं सर.
सुंदर गाड्याच्या मध्ये अटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर. दादाचं ड्रायव्हिंग वय झालं.
या मैदानाचा सेहेचाळीस पळतोय.
गाड्या सुटल्या.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैलांचा आणि पुढे आल्यानंतर निकालाला पंचांचा कस पणाला.
आता सुंदर गाडी पळाली, त्याबद्दल या ठिकाणी राहुल दादा पडतोय कडेपूर यांच्याकडून दादासाठी पाचशे रुपये बक्षाले आणि समालोचनाकडे दोनशे रुपये बक्षाला.
बघा कसं अतिशय सुंदर बबन ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
आपला मनपूर्वक धन्यवाद.
क्रमांक सत्तेचाळीस पोहतोय. सत्तेचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा आठ गाड्या, एक बाहेर, बाकीच्या सात पळतायत. लढत चालू आहे. गाड्या क्रमांक सत्तेचाळीस मध्ये पंच लक्ष द्या, कुणामुळे कुणाचं नुकसान झालं. अतिशय सुंदर आणि भैया ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.